आज महाराष्ट्रातील कला क्रीडा कार्यानुभव अंशकालीन निदेशकांच्या बाबतीत मुंबई हायकोर्टाने केलेल्या आदेशानुसार राज्य शासन व महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद सध्या भरती करत आहे. कोर्टाचे आदेश 1923 लोक जे कोर्टात गेलेले आहेत, याचिकाकर्ते आहेत, त्यांना धरून हायकोर्टचे आदेश आहेत. परंतु 1923 लोकांपेक्षाही पदांची संख्या जास्त आहे. साधारण चालू शैक्षणिक वर्षासाठी 5253 पदं आहेत. त्या अनुषंगाने राज्यातील उर्वरित शिक्षक कोर्टात गेलेले आहेत. अजूनही उर्वरित शिक्षकांबद्दल कोर्टाकडनं कोणतेही आदेश झाले नसल्या कारणाने त्यांच्या भरत्या रखडलेल्या आहेत. ह्या भरत्या होत असताना साधारण 3 ते 4 वर्गीकरणामध्ये महाराष्ट्रातील अंशकालीन निदेशक विखुरलेला आहे. ह्या 3 ते 4 प्रकारच्या निदेशकांमध्ये साधारण 10 ते 12 प्रकारचे निदेशक आपल्याला आढळून येतात. 3 ते 4 प्रकारचं जे वर्गीकरण आहे ते अशा प्रकारचं की ही भरती RTE ॲक्टनुसार 2009च्या कायद्यानंतर 2010ला राज्य शासनाच्या GRनुसार 2011, 12, 12, 13 गॅप सोडून 16 ते 19 अशा पद्धतीने राज्यात झालेली आहे. ही भरती राज्य शासनाच्या महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेच्या कार्यालयाकडून झालेली आहे. वर्गीकरण करण्याच्या हिच्यातला पहिला प्रकार 12-13 पासून ते 16-19 या दरम्यान काम केलेल्या शिक्षकांचा, दुसरं 100 पट असलेल्या शाळेवरती काम करत असल्या किंवा त्यांचा पट 100 आहे असे शिक्षक, आणि तिसरं याचिकाकर्ते 1923 हायकोर्टच्या मे महिन्याच्या आदेशाच्या अगोदरचे याचिकाकर्ते साधारण 1923.
आणि चौथा टप्पा येतो वर्गीकरणातला की त्याच्यानंतरचे याचिकाकर्ते. ह्या 3 ते 4 अनुषंगाने जर का सर्व निदेशकांचं वर्गीकरण करायला गेलं तर साधारण याचिकाकर्ते 1923 ह्याला केंद्रबिंदू बनून आपण वर्गीकरण केलं, कारण ह्या कोर्टाच्या आदेशानुसारच पदभरती रखडलेली होती आणि ती रखडलेली पदभरती पुन्हा चालू झालेली आहे. त्याच्यामुळं या याचिकाकर्त्यांचं 1923 याचिकाकर्त्यांना मिळालेल्या आदेशाला केंद्रबिंदू ठेवणं आपण उचित मानूयात. साधारण 1923 याचिकाकर्ते केंद्रबिंदू धरत असताना पुढील प्रमाणे आपण वर्गीकरण करू शकतो. सर्वप्रथम असे याचिकाकर्ते, मूळ आपला याचिकाकर्ते हा विषय आहे, असे याचिकाकर्ते की ते पूर्वी 12-13ला काम केलेले आहेत, त्याच्यानंतर 16 ते 19ला काम केलेले आहेत 100 पटाच्या शाळांवरती अंशकालीन निदेशक म्हणून, आणि चालू परिस्थितीला त्यांचा पट 100 आहे. पुन्हा एकदा, पूर्वी काम केलेले आहेत, लेंथ ऑफ कन्सिडरमध्ये त्यांचे 4 ते 5 वर्ष बसतात, नंतर चालू वर्षाला सुद्धा त्यांचा पट 100 आहे आणि ते मूळ याचिकाकर्ते आहेत, जेणेकरून 1923 मधले. हा पहिला टप्पा झाला. दुसरा टप्पा, 1923 मध्ये याचिकाकर्ते आहेत, परंतु चालू वर्षाला, दुसरा टप्पा, चालू वर्षाला त्यांचा पट 100 नाही. पूर्वी काम केलेले आहेत 12-13ला, 16-19लाही काम केलेले आहेत, परंतु चालू वर्षामध्ये त्यांचा 100 पट नाही. तिसरा टप्पा, याचिकाकर्ते आहेत, 12-13ला फक्त काम केलंय आणि 16 ते 19ला पट नसल्या कारणाने त्यांनी काम केलेलं नाही. याचिकाकर्ते आहेत, 12-13ला फक्त काम केलंय आणि चालू परिस्थितीला त्यांचा पट आहे.
चौथा टप्पा, <coughs> याचिकाकर्ते आहेत, 12-13ला फक्त काम केलं आहे आणि चालू परिस्थितीत त्यांचा पट नाही. पुढचा टप्पा पाचवा, याचिकाकर्ते आहेत, 12-13ला काम केलं आहे, 16-19ला काम केलेलं आहे, पण चालू परिस्थितीमध्ये त्यांचा पट नाही. असणारे याचिकाकर्ते वेगळे आणि पट नसणारे याचिकाकर्ते वेगळे. ह्या टप्प्यातल्या काही त्रुटी आहेत आणि काही प्लस पॉईंट आहेत याचिकाकर्त्यांचे किंवा पूर्ण महाराष्ट्रातील निदेशकांचे, त्याच्यानुसार आपलं हे वर्गीकरण आहे. नंतरचा टप्पा, पूर्वी 100 पटाच्या शाळेवरती काम केलेले नाहीत, म्हणजे साधारण 12-13ला काम केलेले नाहीत, परंतु 16-19ला 100 पटावरती काम केलं, चालूला पट 100 आहे आणि ते 1923मध्ये याचिका करते आहेत. पुढचा टप्पा, 12-13ला काम केलेलं नाही परंतु याचिका करते आहेत, 12-13ला काम केलेलं नाही, 16-19ला 100 पटाच्या आतल्या शाळेवरती काम केलेलं आहे, म्हणजे अतिथी आहेत आणि चालूला पट त्यांचा 100 आहे. साधारण पट 100 आहे. त्याच पद्धतीमध्ये पुढचा टप्पा, याचिका करते आहेत, फक्त अतिथी म्हणून काम केलं आहे, 12-13ला नव्हते, 16-19ला, चालूलाही पट नाही, चालूलाही ते अतिथीमध्ये गणले जाऊ शकतात, परंतु याचिका करते आहेत. नंतर येणारा टप्पा की याचिका करते आहेत परंतु 12-13ला काम केलं नाही, 16-19लाही काम केलेलं नाही, पटाच्या शाळेवरती पण नाही, पट नसलेल्या शाळेवरती पण नाही, परंतु याचिका करते आहेत, अशाही स्वरूपाचे काही निदेशक आपल्याला आढळून आले. तेही शाळेवरती रुजू झालेलं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. ह्या टप्प्यांमध्ये पुढील टप्पा येतो की पूर्वी 12-13ला काम केलं आहे, 16-19ला काम केलं आहे, सध्या पट 100 आहे, परंतु 1923मध्ये याचिकाकर्ते नसून 1923 नंतर आज कोर्टाच्या आदेशानंतर नवीन याचिकाकर्ते आहेत, जे की जास्त प्रमाणात ॲडव्होकेट आंबेडकर सरांकडे जास्त याचिका आहेत किंवा उर्वरित 1-2-300 याचिका इतर वकील साहेबांकडे आहेत, असे याचिकाकर्ते. पूर्वी 100 पटावर काम केलेले, चालूला पट आहे 12 13 16 19 प्लस याचिकाकर्ते नवीन. त्याच पद्धतीमध्ये 12-13ला काम केले, 16-19ला पटावर नव्हते, नवीन याचिकाकर्ते आहेत आणि सध्याला त्यांचा पट आहे. अशाच पद्धतीने 12-13ला काम केलं, 16-19ला नाही, सध्या नवीन याचिकाकर्ते आहेत आणि पट नाही. अशा वर्गीकरणामध्ये 12-13ला काम केलंय, 16-19ला काम केलंय, पण चालूला पट आहे, पण अद्याप कुठल्याही कोर्टात कुठल्याही वकिलाकडे कोणत्याही पद्धतीने त्यांची काही चालू विचारातली याचिका नाही. त्याचबरोबर 12, 13, 16, 19 काम केलं, याचिका नाही आणि पटही नाही. साधारण 10 प्रकारचे निदेशक भरती प्रक्रियेमध्ये प्रयत्न करत आहेत. या 10 प्रकारच्या निदेशकांमध्ये काही अंशी महाराष्ट्र शिक्षण परिषदेच्या दोन वेगवेगळ्या भूमिका घेतलेल्या पत्रांमुळे समभ्रमण निर्माण होऊन गोंधळ शाळांमध्ये निदेशकांमध्ये गोंधळ होताना आपल्याला दिसलेला आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये शाळांचे पदं मंजूर असलेल्या 100 पटातल्या शाळांच्या पदांपेक्षाही 1923मधले याचिकाकर्त्यांची संख्या जास्त आहे. त्याचबरोबर 1923मधले लोक शिक्षक पदं जेवढे आहेत तेवढेच शाळेवरती गेलेले आहेत, त्यातले याचिकाकर्ते अजून शिल्लक आहेत. अशी परिस्थिती प्रामुख्याने लातूर जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला भेटत आहे. इतरही जिल्ह्यात ती परिस्थिती निर्माण होऊ शकते, पण प्रथम लातूर जिल्ह्यात झालेली दिसते. त्याचबरोबर काही पत्रांचे योग्य अयोग्य अर्थ काढून निदेशकांच्या काही नियुक्त्या झालेल्या आहेत, त्यांना परत नियमावलीत बसून परत त्यांचे हमी जबाब घेऊन किंवा त्यांना कार्यमुक्त करून ही प्रोसेस अपडाऊनमध्ये चालू आहे.
त्याचबरोबर आत्तापर्यंत अंशकालीन निदेशकांच्या भरती प्रक्रियेमध्ये केव्हाही कुठल्याही शिक्षण अधिकाऱ्याला एवढा डोक्याला त्रास झाला नाही, तेवढा त्रास सर्वप्रथम होतो. मुख्याध्यापकांना पंचायत समितीला मार्गदर्शन मागावं लागतं, पंचायत समितीला शिक्षण अधिकाऱ्यांना मागावं लागतं, शिक्षण अधिकाऱ्यांना MPSPला मार्गदर्शन मागावं लागतं, MPSP राज्य शासनाला मार्गदर्शन मागावं लागतं. अजून योग्य पद्धतीनं, कडक पद्धतीनं शासनाने केडर तयार केलं नसल्या कारणाने परमनंट केडर करण्याच्या संदर्भात कुठलंही ठोस